नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मातृत्व दिनासाठी सुंदर अशी माझी आई या विषयावरती मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आईसाठी काय लिहू, आईसाठी काय लिहू, आईसाठी कसे लिहू, आईसाठी पुरतील एवढे, आईसाठी पुरतील एवढे शब्द नाहीत कोठे, आईवरती लिहिण्या इतपत नाही माझे व्यक्तिमत्व मोठे, नाही माझे व्यक्तिमत्व मोठे. जीवन हे शेत, जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर, जीवन ही नौका तर आई म्हणजे तीर, जीवन ही शाळा तर आई म्हणजे पाटी, जीवन हे कामच काम तर आई म्हणजे सुट्टी, जीवन हे कामच काम तर आई म्हणजे सुट्टी. आई तू उन्हामधली सावली, आई तू उन्हामधली सावली, आई तू पावसातली छत्री, आई तू थंडीतली शाल, आई तू थंडीतली शाल, आता यावीत दुःखे खुशाल, आता यावीत दुःखे खुशाल. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं थंडगार पाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं थंडगार पाणी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.